दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी Sambhaji Brigade पक्ष प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे यांच्या सूचनेनुसार राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयावर लक्षवेध आंदोलन करण्यात आले. अकोल्यात जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नमन पाटील आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले. या आंदोलनात मराठा सेवा संघाचे केंद्रीय कोषाध्यक्ष अशोक पटोकर तसेच Sambhaji Brigade अमरावती विभागीय कार्याध्यक्ष गणेश आंदुले प्रमुख उपस्थित होते. आंदोलनादरम्यान जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यात खालील प्रमुख मागण्या आहेत. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, निवडणुका EVM ऐवजी बॅलेट पेपरवर घ्याव्यात, अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपयांची मदत द्यावी, कांदा, कापूस, सोयाबीन, धान यांच्यासह इतर शेतमालाला हमीभाव द्यावा. या आंदोलनात युवक आघाडी जिल्हाध्यक्ष आकाश कराडे, महानगर अध्यक्ष पश्चिम फिरोज खान, महानगर सचिव ऋषभ काळे, जिल्हा संघटक सूरज महल्ले, उपाध्यक्ष प्रदीप कदम, संदीप उपरवट तसेच विविध तालुका अध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय देश ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, देश ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. शेतकऱ्याच्या मागण्या झाल्याच पाहिजे, शेतकऱ्याच्या मागण्या झाल्याच पाहिजे. देश ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
जय जिजाऊ. या आश्वासनाच्या जोरावर जे सरकार स्थापित झालं आहे, त्या आश्वासनाला तिलांजली देऊन हे सरकार सत्तेचा उपभोग करत आहे. आणि आपण बघत असाल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव असो, आता आलेला ओला दुष्काळ असो, या कोणत्याही बाबीकडे सरकारचं लक्ष नाही. आणि हेच लक्ष वेधण्यासाठी आज Sambhaji Brigade संपूर्ण राज्यभरात आणि Sambhaji Brigade Akola जिल्ह्यातर्फे आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही आज निवेदन सादर करत आहे. आलेला ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना शेतीचा हमीभाव मिळालाच पाहिजे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सत्ताधारी सरकार एक सांगते की आम्हीच आमचा झेंडा त्या ठिकाणी उंचावला जाईल, आमचा झेंडा उंचावला जाईल, परंतु आमचा त्यांना जबाब असा आहे की तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका का घेत नाही? अशा भरपूर काही मागण्या आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आज Akola जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सादर करत आहे. या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पूर्वी Sambhaji ब्रिगेडच्या स्टाईलनी तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ.
maharashtra24 करिता Akola येथून गुलाम मोहसिन.